रामकृष्ण हरी. मी संगीता बघा, संगीता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे तांदळाच्या पापड्या आणि त्या बी मस्तपैकी चुलीवर बनवणार आहे. शक्यतो चुलीवरच बनवतात आणि ज्याच्या चूल नाही ते बनवतो आपलं गॅसवर. हे बघा, मी इथं तांदूळ आहे ना 3 दिवस भिजत टाकले होते, म्हणजे थोडेच तांदूळ घेतले होते. परत एकदा करायच्यात मला. 3 दिवस तांदूळ भिजून ते मस्तपैकी धुवून काढले आणि त्यांना घरातच सुकवलं, उन्हात घालायचं नाही. ह्या का तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता मी त्याच्यात पाणी ओतलं आहे अर्धा तांब्या आणि त्याच्यात मीठ आपल्याला हवं एवढं मीठ आणि जिरी टाकलेली आहे आणि ते मस्तपैकी असं फेटून घ्यायचं एकदम चांगलं. आणि त्याचे फेटून घेतलं की असं जास्त पातळ बी करायचं नाही काय नाही, साधारण हो का अशी कंडिशन ठेवायची त्याची एकदम मस्तपैकी. आणि ह्या तुम्ही अशा ह्या फडकं बांधून केल्यात का नाही सांगता येत नाही आहे. मी ह्या पापड्या फडक्यावर करणार आहे बघा, एवढ्या छान होतात ना फडक्यावर. आणि 2 प्रकारने दाखवणार आहे आणि खूप पटापटा या फडक्यावर बी पापड्या होतात आपल्या आणि अगदी छान होतात पापड्या बघा. आणि कसं आहे आता उन्हाळ्याचं वाळवण म्हणल्यावर आपल्याला हे उन्हाळा लागला की करायलाच लागतं बघा. एक एक वस्तू रोज करायची, कामाचा जसा वेळ भेटन तशा पद्धतीने करायचं. कारण की आम्हाला कसं आहे शेतात बी बघायला लागतं ना, मग ज्या दिवशी शेतात काम नसन त्या दिवशी एखादी वस्तू करायची. अशा पद्धतीने आम्ही एक एक वाळवण करून घेतो उन्हाळ्याचं. उगाच एक सेकंदवर झाकण ठेवायचं की परत काढायचं बघा. आणि खूप छान पापड्या होतात त्या, पटापटा पटापटा काढता येतात. फक्त थोडे चटके बसतात हाताला, पण म्हणतात ना चटका घेतल्याशिवाय म्हणतात ते एक गाणं आहे बघा, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग भेटते भाकर. तशी तर आधी चटके घ्यायला लागतात. हो का, किती छान पद्धतीने ह्या पापड्या अगदी सुंदर निघतात. हां, तसं जर म्हणलं तर एखादी मोडती बी आपल्याकडून आणि खूप पटापटा निघतात. वल्ला पाण्याचा हात लावायचा आणि ती पापडी उचलून त्याच्यावरची काढायची, म्हणजे थोडं भाजत नाही. अगदी मस्त अलगद पापड्या निघतात या.
तुम्ही अशा फडक्यावर एकदा पापड्या करून बघा. एवढंच का थोडंसं उंच भांडं घ्यायचं, कारण की माझं पातेलं थोडं कमी आहे बारीक, म्हणजे त्याला कसं आहे <clears throat> हा चुलीचा जाळ लागतो. गॅस असला की मग नाही लागायचा. गॅसवर आपण केल्या की मग ते पातेल्याच्या फडक्याला आहे ना जाळ नाही लागायचा. आणि कसं आहे गॅस, मला गॅस खूप जळतो आणि त्या चुलीवरच पापड्या छान होतात. बघा आता मी करणार आहे थोड्याशा, कमीत कमी 25 एक पापडी करणार आहे. हे बघा किती सुंदर पापड्या झाल्यात बघा. आणि हे बघा आता मी त्याच फडक्यावरच्या काही केल्यात, 2 सुपं त्याच्यावर केली आणि याच्यावर 2 सुपं करणार आहे. आता ताटात करणार आहे. म्हणजे 2 प्रकार दाखवले तुम्हाला. तुम्हाला हवं असलं तुम्ही फडकं बांधूनसुद्धा करू शकता, सुती फडकं घ्यायचं आणि असं ताटावर बी करू शकता. आता मी या काही राहिलेल्या आहेत ना त्या ताटावर करून घेणार आहे बघा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना मैत्रिणी, नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. आणि तुम्ही कुठून बोलता ते बी सांगा, कुठून बघता ते बी सांगा. आणि माझ्या व्हिडिओला शेअर करीत जा. तुम्ही मला आत्तापर्यंत साथ दिली, इथून पुढं बी साथ द्यासान हे मला माहितीच आहे. आणि अशीच मला साथ देत जा. हे बघा, आणि असं परातीत भरपूर पाणी घ्यायचं आणि आपल्याला ती पापडी सुईनी काढायची. एक मोठी सुई घ्यायची आणि त्यांनी काढायची. आणि फडक्यावर कसं आहे त्याला साधारण म्हणजे असं काही लाकूड घ्यायचं उजदार निरगुळं, फक्त त्याला चोची पाय त्या फडक्यावरच्या तवाच त्या निघतात. ह्या पाण्यात बुडूनच काढायला लागतात. ह्या बी अलगद निघतात एकदम मस्तपैकी, तुटत नाही काय नाही. हो का किती छान पापडी झालेली आहे, आहे का नाही सुंदर. चला आता आपल्या पापड्या तर आता होतच आल्यात. हे बघा काही वाळल्यात, हे बघा किती छान झाल्यात, कुरकुरीत वाळल्यात अगदी. त्या बी मी इथंच म्हणजे सावलीलाच वाळवल्यात संपूर्ण. काही इकडं आहे अजून, त्या काढून आता मी संपूर्ण घमिल्यात ठेवणार आहे. बघा तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला, अशा वेगळ्या पद्धतीने काय काय पद्धतीने पापड्या करायच्या कशा वाटल्या नक्कीच मला सांगा. वाटतात ना मस्त 25 एक पापडी झालेली आहे. चला मग उद्या भेटूया, बाय.